रिफायनरीबाबत विचारलेल्या प्रश्नाला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी काय उत्तर दिलं पाहूयात.
तुम्हाला वाटतं का नाणारचा प्रकल्प यावा तिथं?
नाणार आता रद्द झाला, बारसूचा प्रकल्प. मुद्दा असा आहे, तिथे विरोध का झाला हा देखील विचार करण्यासारखा आहे. मला ज्यावेळी आपण प्रश्न विचारता, अगदी फ्रेंडली सांगतोय मी, तुम्ही ज्यावेळी मला प्रश्न विचारता की बारसूचा प्रकल्प झाला पाहिजे की नको, त्यावेळी तुम्ही पूर्ण पहिल्यांदा जो गावाचा उल्लेख केला नाणार, हा प्रकल्प नाणारमध्ये होणार होता. नाणारचा प्रकल्प हा रद्द झाला आणि ही रिफायनरी त्या परिसरामध्ये होणारच नाही अशी भूमिका दोन हजार एकोणीसच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली. ही भूमिका घेतल्यानंतर एक वर्षानंतर त्यांना असं जाणवलं की त्याच्या बाजूला सात किलोमीटरवर असणारी जमीन बारसू ही अतिशय चांगली जमीन आहे. तेरा हजार एकरवर हा रिफायनरीचा प्रकल्प होऊ शकतो, त्याच्यातनं बेरोजगारी दूर होऊ शकते, तिथं काडी देखील उगवत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून तत्कालीन दोन हजार एकोणीस वीसच्या मुख्यमंत्र्यांनी ते केंद्रीय मंत्र्यांना पत्र दिलं की बारसूमध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे. याचा अर्थ नाणार रिफायनरी जी रद्द झाली होती ती बारसूच्या नावानं जन्माला कधी आली? या पत्रानंतर आली. त्याच्यानंतर तो विरोध सुरू झाला. विरोध सुरू झाल्यानंतर मी देखील त्या प्रकरणामध्ये तिथल्या समितीला घेऊन बसलेलो होतो, त्यांच्याशी चर्चा झाली. आणि अजून एक ॲडिशन ह्याच्यामध्ये मी सांगतो की हा नाणारचा आणि बारसूचा प्रकल्पच होत असताना अजून एक मायनिंगचा प्रकल्प तिथे आला. त्या मायनिंगच्या प्रकल्पाला देखील तिथल्या ग्रामस्थांनी विरोध केला आणि तो मायनिंगचा प्रकल्प थांबवण्याचा आम्ही निर्णय घेतला. आता मगाशी जो तुम्ही प्रश्न विचारला की याच्यामध्ये जर लोकांनी परत सांगितलं की आमचे गैरसमज दूर झाले आणि गैरसमज दूर झाल्यामुळे रिफायनरीच्या बाबतीतला आम्ही निर्णय घेतोय, तर शासन सकारात्मक निर्णय घेईल. आणि जर तिथल्या नव्वद टक्के शंभर टक्के लोकांनी सांगितलं की याचा पुनर्विचार केला पाहिजे, तर ती भूमिका उद्योगमंत्री म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मांडेन आणि जी राणेसाहेबांची पत्रकार परिषद झाली म्हणून आपण सांगता त्यांच्याकडे देखील मांडेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.